परिषद अस्तित्वात आहे, तरीही अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही.
तुम्ही म्हणालात की मुख्य तुम्ही म्हणालात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मध्ये माझी खुर्ची लागली असती, नेमकं काय ऑफर होती?
अरे गैरअर्थ नाही करायचा. समजा बदललेल्या लोकांचं सांगितलं असती किंवा त्यांनी दिली असती, मला नाही पाहिजे ते काहीच, पैसे नाही पाहिजे, तुमचं काहीच नाही पाहिजे, मी मॅनेज होत नाही. खुर्ची पाहिजे असते म्हणजे काय, ते मला म्हणले नाही आमच्या दोघांच्या मध्ये खुर्ची घेऊन तुला मंत्री करतो. हे बघा, ते साध्या साध्या कारणासाठी लोक फोडतात, साध्या साध्या.
तुम्ही मगाशी
तर एवढं मोठं आंदोलन फोडायला त्यांनी काय केलं नसतं.
लागलं ना रे माझ्या.
मला नाही पाहिजे, मला सगळ्या सोयऱ्यांचीच पाहिजे अंमलबजावणी, सोडत नाही मी. मी ते उदाहरण दिलं फक्त.
तुम्ही म्हणताय की एस I T चौकशीला तुम्ही सामोरे जायची तयारी आहे. आपल्याकडे काही ऑडिओ क्लिप्स आहेत त्या मंत्र्यांच्या आहेत, तर कुठे कुठले कोण आहेत ते मंत्री?
लय मोठे मंत्री आहेत त्यांचे हे, म्हणजे ते म्हणले नाही का पाठीमाग कोणी शोधायचं, तर आम्हाला सगळ्यात जास्त पंच्याहत्तर टक्के त्यांच्याच मंत्र्यांचे फोन आलेले, आमदारांचे.
हो,
मग दिसतीलच ती, कोण सापडणार त्यांना, त्यांचेच लोक.
तर कधी तुम्ही व्हायरल करणार?
व्हायरल करायची गरज नाही, ते यासाठी त्यांचेच लोक येतील. जास्त कोणी फोन केले, आता फोन आहे पाठीमागं म्हणल्यावर फोन आलेलाच बघावं लागणार आहे. तोंडी तर काय ते बी सांगू शकत नाही, उदाहरणार्थ हे बी सांगू शकत नाही तुम्हाला, त्यातूनच सायबर क्राईमला देऊन ते बघायला लागणार आहे एस I टीच्या मार्फत. तर तुमच्याच लोकांचे जास्त फोन आलेले आणि पैसे दिलेले नाहीत कुणी, आणि पाठबळ तर कोणाचंच नाही, आणि मग काय हाती लागणार एस I टीचे.
काल
म्हणून मी धाडसाना पुढे.
काल नमो रोज रोजगार मेळावा घेण्यात आला, त्यात शरद पवार होते आणि यात मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की खास करून मराठा समाजा तरुणांना नोकरीत प्राधान्य दिलं जाईल आणि त्यात दीड लाख नोकरीची भरती करण्यात येईल.
अरे दादा, पण टिकलं तर ना.
नेमकं कसं बघायचं?
आता ते नोकर भरतीवरच ते आणलाय, ते आता याचिका केली, किती आणणार आहे त्याच्यावर, आरक्षणावर बी याचिका दाखल केली.
जयश्री पाटलांनी
हे बघा, मराठा समाज मागास सिद्ध झालाय, शिंदे साहेबांना अधिवेशनात सांगितलं, मग मागास सिद्ध झालाय तर तुम्हाला ओबीसी आरक्षण त्याला घ्यावं लागेल. पन्नास टक्क्याच्या वर इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतात, टिकतच नाही.
जयश्री पाटलांनी याचिका दाखल केली. जयश्री पाटलांनी याचिका दाखल केली आरक्षणाच्या विरोधात.
हो, ते आम्हाला माहित होतं ना.
कोण आहे पाठीमागे?
बघा, शिष्य आहेत ना ते, श्रद्धे म्हणते भाऊ त्यांना, ते श्रद्धे कोणाला म्हणतो माणूस, मोठ्या देवाला, त्याला ते श्रद्धे देवेंद्रजी असं म्हणते. त्यांनी दाखल केली, एका हातानं फडणवीस साहेबांनी दहा टक्के दिलं, दुसऱ्या हाताने घ्यायला लागली. त्यामुळेच आम्हाला आमचे ओबीसीतून आणि सगळ्या सोयऱ्याचीच आम्हाला अंमलबजावणी पाहिजे. आणि मी मीडियाच्या आपल्या सगळ्या बांधवाच्या वतीनं देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रामाणिकपणे विनंती करतो की तुम्ही फडणवीस साहेबांना विनंती करतोय की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, तुमचं आमचं शत्रुता नाही, आम्हाला राजकारण फटकारण करायचं नाही, गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होईल, गोडी गुलाबीने हाताळायचं काम करा आंदोलन.
दोन्ही.
तुम्ही जर असं काही डाव टाकायचा प्रयत्न करता आणि याला केस करण त्याला गुतीव, तर हे आंदोलन आणखीन तीव्र होणार. चलो, धन्यवाद.
लोकसभेचे लोकसभेचे
तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही तयारी करताय का, किंवा एक पक्ष म्हणून किंवा एक संघटना म्हणून? बऱ्याच लोकांना म्हणते उभं राहायचं, हजार लोक उभा करायचं म्हणताय.
समाजातून अनेक मागणी होते की आपण
तुम्ही तसं काही विचार केलाय का?
नाही,
काही चेहरा द्यायचा आहे काही?
राजकारण माझा मार्ग नाही. मी सहा महिन्यापासून म्हणतो, आजच नाही. हे समाजाचा निर्णय, समाजाचा मालक मी नाही, माझा मालक समाज.
प्र- प्रकाश आंबेडकर वारंवार प्रकाश आंबेडकर वारंवार आपल्याला निवडणूक लढवण्याच्या संदर्भात बोलत असतात, त्याबद्दल काय विचार केला आहे?
हे आपला राजकारण आपला मार्ग नाही.
प्रकाश आंबेडकर वारंवार आपल्याला
नाही त्यांचं हे बघा, त्यांचा तो मनाचा मोठेपणा आहे आणि मी त्यांचा आदर पण करतो आणि त्यांना आदरपूर्वक पण सांगतो, आदर ठेवून की राजकारण माझा मार्ग नाहीये. त्यामुळं माझा मार्ग आहे ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा, गोरगरिबाच्या लेकरं मोठे व्हावे आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यावं, याच्यासाठी मी लढणार आहे. ते देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा सांगतो की तुम्ही वेगळ्या भानगडीत न पडता तुम्ही चुकीच्या माणसाच्या नादी लागला, जो फुटत असतो अमकं होत असतो त्याच्या नादी लागावं, असा निष्ठावानांच्या आणि कट्टराच्या नादी लागायचं नाही. तुम्ही चूक केली माझ्या नादी लागून, आणखीन करू नका आणि मराठ्यांचे रोषाचे लाट तुमच्या अंगावर नाराजी तुम्ही घेऊ नका. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, मी शब्द देतो तुम्हाला, हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील.
तुम्ही मगाशी मगाशी भाषणात म्हटलं की एक अंतिम लढाईसाठी सगळ्यांनी एकत्र यावं लागेल, ती वेळ कधीची असेल किंवा काय स्वरूप असेल?
हेच बघतो आम्ही यांचा आणखी पाच सात दिवस किती अन्याय करते, कारण आम्हाला पण काय मर्यादा आहेत, आम्हाला बी काही संयम की आम्ही किती दिवस अन्याय सहन करायचा याच्यात बी प्रॉब्लेम आहे. काय असतं काम करताना की आम्हाला पण काही मर्यादा पडतात, किती दिवस आम्ही अन्याय सहन करायचा, चूक नसून. आम्ही मराठा समाज सहा सात दिवसापासून बघतोय, आणखी दोन चार दिवस बघणार आहेत किती अन्याय होतोय आणि आम्हाला पण शांततेत ठरवावं लागणार आहे, मग त्याच्याशिवाय पर्याय नाही. आंतरवालीसारखं आम्हाला पुन्हा एकदा पहिल्यांदा दोन कोटी आलो होतो, आता चार कोटी यावं लागेल एकत्र, पण एकत्र यावं लागणार आहे.
तुम्हाला अटक करण्याची भीती तुम्हाला वाटते?
वाटत असते तुम्ही काय बाहेर आलो, मी ते डॉक्टरला म्हणलं असतं आणखीन दोन खोशे, दोन पायाला लावून दोन हाताला लावून आणि लय सिरियस आहे म्हणून सांग.